लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज नाशिकच्या कॉलेज रोड परिसरातील विठ्ठल मंदिरात देखील भाविकांची मोठी गर्दी सकाळपासून झालेली आहे. ज्या भाविकांना पंढरपूरला जाऊन दर्शन घेता येत शक्य नाही, अशा भाविकांची दर्शनासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मोठी गर्दी झालेली आहे. आलेल्या भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था सुद्धा या मंदिरात करण्यात आली आहे. तसेच आज सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन मंदिरात केल्याचं पाहायला मिळत आहे. जवळपास 36 वर्षांपूर्वी नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात तुपसाखरे परिवाराच्या वतीनं या मंदिराची निर्मिती करण्यात आलेली होती. तेव्हापासून भाविक आषाढी एकादशीच्या दिवशी प्रत्येक वर्षी या मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.